Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra channel वर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला आज म्हणजे गुरुपुष्यामृत योगावर करायचा आहे. आता हे बघा, आजचा जो उपाय आहे तो फक्त आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा आर्थिक अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी आपल्याला करायचा आहे. बऱ्याचदा तुमच्या तोंडून एक वाक्य हमखास निघत असेल की माझं पाकिट नेहमी रिकामं असतं किंवा माझा खिसा नेहमी रिकामा असतो. आता असं नाही की आपण काम करत नाही, आपण काम करतो, आपल्याला पगार मिळतो, आपण जर व्यवसाय करत असाल तर तिथेही पैसा मिळतो, परंतु महिना संपत आला की एखादा दिवस असा उगवतो की आपला खिसा रिकामा होऊन जातो आणि मग आपण म्हणतो की माझा खिसा नेहमी रिकामा असतो. असे वाक्य कधी तोंडातून तर काढूच नाही, परंतु जर अशी वेळ आली तर मग आपण तरी काय करणार ना. तर नक्कीच त्यासाठी आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. आता हे बघा, आर्थिक संपत्ती वाढावी किंवा आर्थिक वृद्धी व्हावी किंवा मग लक्ष्मीची आपल्याला प्राप्ती व्हावी यासाठी फक्त उपाय करणं गरजेचं नसतं, तर आपण जे कष्ट करत आहोत त्यामध्ये सातत्याने प्रयत्न करणं, सातत्याने आपण लक्ष देणं गरजेचं असतं. आता कष्टाला पर्याय नाही, जिथे आपण कष्ट प्रामाणिकपणे करतो तिथे लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होतेच होते, तिथे भगवंत स्वतः आपल्याला मदत करत असतो. पण बऱ्याचदा होतं काय ना की आपल्या कुंडलीतील काही ग्रह तारे खराब असतात, आपली गुरुची जी दशा आहे ती बरोबर नसते किंवा मग आपला शुक्र ग्रह कमजोर असतो आणि अशा जर गोष्टींची कमतरता आपल्या कुंडलीमध्ये असेल, आपले ग्रह तारे खराब असतील तर नक्कीच आपल्या आर्थिक क्षमतेवर त्याचा परिणाम आपोआप दिसून येतो. मग कष्ट करूनही तो उपयोग होत नाही आणि म्हणून आपल्याला हे उपाय करायचे असतात. त्यामुळे कष्ट करायचेच आहे, कुठलाही गैरसमज मनामध्ये ठेवू नये. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी फक्त 5 रुपयाची वस्तू लागणार आहे. आता ती वस्तू काय आहे तर लक्ष्मी मातेची अतिशय प्रिय अशी कवडी. आता बघा, तुम्ही जेव्हा देवीच्या मंदिरात जातात किंवा बघा आपल्या म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये वासुदेव वगैरे आपल्या दारावर यायचे, त्यांच्या गळ्यामध्ये तुम्ही कवड्यांच्या माळा बघितलेल्या असतील. जर देवीच्या मंदिरात गेला तर त्या ठिकाणी देखील देवीच्या गळ्यामध्ये लिंबाची माळ असते, लवंगाची माळ असते, त्यासोबतच कवड्यांची माळ देखील घातलेली असते. तर ह्या कवडीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कवडी असं म्हटलं जातं की समुद्र मंथनातून ही कवडी निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी ही कवडी आहे. कवडीला लक्ष्मीचं रूप देखील मानलं जातं आणि अशा कवडीचा उपाय आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त 5 रुपयाची कवडी आणायची आहे. आता घरामध्ये जर कवड्या जर तुम्ही देवपूजेमध्ये ठेवलेल्या असतील तर त्या वेगळ्या राहू द्या, त्याची रोज आपल्याला पूजा करायचीच आहे, पण ही कवडी आपल्याला वेगळी घेऊन यायची आहे. आता हा उपाय जर तुम्ही दोघं पती पत्नी करणार असाल किंवा बहीण भाऊ करणार असाल किंवा मग घरातील 2 व्यक्ती करणार असेल तर 2 कवड्या आणायच्या आहे. एकच जर व्यक्ती करणार असेल तर मग एकच कवडी आणा. ही कवडी आणल्यानंतर आपल्याला आजच्या ह्या गुरुपुष्यामृतच्या योगावर आपल्याला देवघरासमोर ही कवडी ठेवायची आहे. सर्वप्रथम तिला दुधाने पाण्याने अभिषेक घालायचा. अभिषेक घालताना फक्त श्रीम असं उच्चारण केलं तरीही चालणार आहे आणि अशा प्रकारे 11 वेळेस श्रीम म्हणून आपण त्या कवडीवर अभिषेक करायचा आहे किंवा दुसरा मंत्र तुम्ही म्हणू शकतात.
आता हा अभिषेक केल्यानंतर ती कवडी पुसून घ्यायची आहे. पुसल्यानंतर ह्या कवडीला हळदी कुंकू अर्पण करायचं. फूल असेल तर फूल अर्पण करा, अक्षता अर्पण करा आणि ही जी कवडी आहे त्या कवडीला प्रार्थना करा, म्हणजे लक्ष्मीला प्रार्थना करा की माझ्या घरामध्ये आर्थिक वृद्धीमध्ये वाढ होऊ दे किंवा मी जे काही कष्ट करत आहे त्याला मी प्रामाणिकपणे कष्ट करणार आहे, परंतु त्याला यश देण्याचं काम मात्र तुम्ही करावं, अशी प्रार्थना आपल्याला देवी मातेला कळकळीने करायची आहे. आणि अशा प्रकारची ही कवडी थोडा वेळ देवघरासमोरच ठेवायची आहे. त्यानंतर धूपदीप दाखवायचा आहे. दूध असेल तर दुधाचं नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर ही कवडी उचलून आपल्या पाकिटामध्ये आपल्याला ठेवायची आहे. महिला असतील तर पर्समध्ये ठेवा, पुरुष असतील तर पाकिटात ठेवा. आता दोन कवड्यांची जर तुम्ही पूजा करत आहात तर दोघांची एकत्रित पूजा केली तरी चालेल, पण मग ज्यांच्या पाकिटात ठेवायचं आहे त्या दोघांनी त्या ठिकाणी बसणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या कवडीची पूजा करायची. 1-2 तास ती कवडी लक्ष्मीच्या फोटोसमोर राहू द्या, देवघरामध्ये तशीच राहू द्या आणि त्यानंतर आपल्याला ही कवडी उचलायची आहे. उचलताना पुन्हा एकदा प्रार्थना करायची आणि ही कवडी उचलून आपल्याला आपल्या पाकिटामध्ये कायमस्वरूपी ठेवायची आहे. आता पुरुष तर कायमस्वरूपी पाकिटामध्ये ठेवू शकतात, परंतु महिलांना असा प्रश्न पडेल की मासिक धर्म आला तर काय करायचं? तर हे बघा, कवडी अशा पद्धतीने ठेवा ना की आपला अगदीच म्हणजे कोपऱ्यात ठेवा. आता पाकिटामध्ये असे भरपूर कप्पे असतात तर त्यामध्ये आपण आरामात ठेवू शकतो. पर्समध्ये म्हणा किंवा छोटं पाऊच असेल तर त्यामध्ये ठेवा, जेणेकरून हात लागणार नाही. पण आता मासिक धर्म दर महिन्यालाच येणार आहे, तर क्वचित हात लागला तर मग काय करायचं? मासिक धर्म येऊन गेल्यानंतर पुन्हा ही कवडी घ्यायची, तिला आता आपण अशा पद्धतीने अभिषेक केला ना तसा पुन्हा एकदा अभिषेक करायचा, पूजा करायची आणि मग एखादा शुक्रवार बघून आपल्या पाकिटामध्ये पुन्हा तीच कवडी ठेवू शकतो. विसर्जन करण्याची गरज नाही. पण तुम्हाला अगदीच खूप दिवसानंतर असं वाटत असेल की आता कवडी बदलायला हवी, तर तुम्ही ती कवडी विसर्जित करून द्या आणि दुसरी कवडी ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही हा उपाय करू शकतात. पण पुन्हा पुन्हा तीच कवडी वापरल्याने काहीही फरक पडणार नाही. ती तुम्ही नक्कीच वापरू शकतात, परंतु अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. कवडीचं महत्त्व आपण इथून मागच्या भरपूर व्हिडिओमध्ये जाणून घेतलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्ही ऐकले नसतील तर आवर्जून ऐका आणि हा छोटासा उपाय तुम्ही गुरुपुष्यामृतच्या योगावर करून बघा. gurupushyamrut yog असा आहे ना की ह्या दिवशी वाहन खरेदी करणं, प्रॉपर्टी खरेदी करणं किंवा सोन्याच्या वस्तू खरेदी करणं, चांदीच्या वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. पण प्रत्येकाची परिस्थिती तशी नसते आणि तशी परिस्थिती व्हावी यासाठी उपाय करणं गरजेचं असतं. तर आपल्याला या दिवशी अजून काय खरेदी करता येईल या संदर्भात देखील आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ आलेला आहे, तो देखील आवर्जून बघा. आणि कवडी तर 5 रुपयाला फक्त मिळणार आहे आणि ती कवडी तुम्ही नक्कीच घेऊ शकतात आणि घेतल्यानंतर ती फक्त आपल्या पाकिटात ठेवून आपल्याला जे काही चमत्कारिक बदल दिसणार आहे ते आपल्या समोर असणार आहे. तरीही जाता जाता पुन्हा एकदा तेच सांगते की कष्टाला पर्याय नाही, कष्ट करा आणि त्यासोबत या उपायांची जोड द्या. दोनही गोष्टी एकत्रित जुळून आल्या की भगवंताची कृपा आपल्यावर झाल्याशिवाय राहत नाही, नशीब बदलल्याशिवाय राहत नाही. तर स्वामी भक्त हो, हा छोटासा उपाय होता, कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.